आज पुन्हा जे आरक्षण सोडत आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आता मी बघितल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक पंधरामध्ये परवा झालेल्या आरक्षणप्रमाणे एक एस सी महिला, एक ओबीसी पुरुष, एक ओपन महिला आणि एक ओपन पुरुष असं होतं. पण अं, आता आणि गेल्या बारीला परवा आरक्षण झाल्याप्रमाणे एक ते पंचवीस प्रभागामध्ये एक ओपन सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण पुरुष हे कंपल्सरी होतं. पण आता प्रभाग क्रमांक पंधराचं मी आरक्षण बघितलं तर एस सी महिलाचं आरक्षण आहे तसं ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आता चिठ्ठी निघाली आहे ती ओबीसी महिलांची व दोन सर्वसाधारण झालेलं आहे. मग दोन सर्वसाधारण पुरुष जर झाले असतील तर एक ओपन महिलेवर एक अन्याय झाल्यासारखा प्रकार आहे की, कारण की एक एस सी महिला एकाच ठिकाणी एका प्रभागामध्ये दोन आरक्षण कसं अं, देता येईल ह्याबद्दल अं, आयुक्तांनी खुलासा करावा. त्याचबरोबर ओपन महिलेवर म्हणजे एक ओपन महिला कंपल्सरी आणि एक ओपन सर्वसाधारण पुरुष होता तर त्यावर एक ओपन महिलेवर पण अन्याय होण्यात अं, अन्याय झालेला आहे असं मला वाटतं.
बरं, याच्यावर तुम्ही हरकत घेणार का? त्यांनी आयुक्तांनी सांगितलंय की लेखी अ, स्वरूपात हरकत तुम्ही नोंदवा म्हणून.
हो, लेखी स्वरूपात म्हणजे आता गेल्या वेळेला आमच्या प्रभाग क्रमांक सातची ओबीसी महिलांची अ, चिठ्ठी निघाली होती आणि परत ती चिठ्ठी काढल्यानंतर न परत अजून सुद्धा परत आता चिठ्ठी काढण्याचं काही कारण नव्हतं, कारण की ज्या चिठ्ठ्या काढल्या होत्या त्यांचं आरक्षण आहे तसं ठेवायला पाहिजे होतं आणि ज्या चिठ्ठ्या काढल्या नव्हत्या त्यांचं अ, चिठ्ठ्या काढायला पाहिजे होतं. आता अ, म्हणजे ज्या भागामध्ये म्हणजे आता मला जे एकच प्रभागाचं माहित आहे, पण ज्या प्रभागामध्ये दोन आरक्षण असेल त्या संदर्भात अ, आम्ही आरक्षण शंभर टक्के हरकती घेणार आहे.